यादवराव तासगावकर महाविद्यालयाच्या आंदोलनाचा आज होता तेविसावा दिवस. कर्मचाऱ्यांनी आज संस्थाचालकांच्या खोटारडेपणाचा फाडला बुरखा. पगार वेळेवर मिळत नाहीत हे केले स्पष्ट. विद्यार्थी घेणार लवकरच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट.
यादवराव तासगावकर महाविद्यालयाच्या आंदोलनाचा आज तेविसावा दिवस. आंदोलनकर्त्यांना राज्यमंत्री रवींद्र वायकर यांच्या कार्यालयात महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून आमंत्रित केले होते, परंतु त्या संदर्भातले पत्र उशिरा मिळाल्याने त्या बैठकीला उपस्थित राहणे आंदोलनकर्त्यांना शक्य झाले नाही.
दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार अठरा रोजी आम्हाला पत्रान्वये व्हॉट्सअपवरनं आलेल्या पत्रान्वये कळविण्यात आलं की आपली धनंजय मुंडे साहेबांनी जे वर विरोधी पक्ष नेते आहेत त्यांच्या सांगण्यानुसार मीटिंग कॉल करण्यात आली आहे वायकर साहेबांच्या बंगल्यावर. आमचे शिक्षक व शिक्षकेतर प्रतिनिधी तसेच मॅनेजमेंटचे काही प्रतिनिधी आणि प्रिन्सिपल यांच्या समवेत दुपारी चार वाजता. पण हे लेटर आम्हाला व्हॉट्सअपवर साधारण एक वाजेच्या दरम्यान मिळाले. तसंच त्यांना फोनवर आम्हाला सांगण्यात आलं की चार वाजता आपली मीटिंग आहे, पण आम्ही इथून आमचं जे शिक्षकेतर कर्मचारी आहे त्यांची आज कोर्टात का तारीख असल्यामुळे आमचे काही प्रतिनिधी तिथं कोर्टात हजर होते, त्यामुळे आम्ही तिथं पोहोचू शकत नाही हे त्यांना आम्ही पहिलेच फोनद्वारे कळविले होते. तसेच आम्ही पत्र ईमेलद्वारे पण त्यांना त्या त्या बाबतीत खुलासा केलेला आहे. तरी मला धनंजय मुंडे साहेबांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आमचा जो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा गेले अठरा महिने जो वेतन प्रलंबित आहे त्याबद्दल त्यांनी ह्या पत्रात काहीही खुलासा केलेला नाही.
डॉक्टर नंदकुमार तासगावकर यांनी दोन दिवसापूर्वी प्रसारमाध्यमांना सांगितले होते की ते कर्मचाऱ्यांना नियमित पगार देतात, पण जे सत्य आहे ते कर्मचाऱ्यांनी आज बोलून दाखवले.
सरांनी आज त्याच्या अगोदर मी सांगते की आम्ही चोवीस दिवस झाले इथे बसलेले आहोत आणि या आंदोलन हे जे काही आम्ही असहकार आंदोलन चालवलेलं आहे त्याच्या प्रत्येकाचं जे त्याचं जे काही निवेदन आहे ते आम्ही प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे जे जा जायला पाहिजे आमचा आवाज तिथे तिथे आम्ही ते पोहोचवलं आहे. जसं की ए I C T आहे, डी टी ई आहे, इवन आमच्या प्रत्येक सातही कॉलेजचे प्राचार्य आहेत, चेअरमॅन सरांना पण आम्ही देऊन आलेलो मध्येच आमचं निवेदन त्यांनी मागवलं होतं म्हणून. एवढं सगळं असूनही काल जेव्हा मी News बघितली त्यात आमच्या चेअरमॅन सरांचं जे काही वक्तव्य होतं ते ऐकून जरा मला माझं मन असं विषण्ण झालं की हे जे सर बोलतायत, सरांचं असं स्टेटमेंट आहे की दीड वर्षापासून आमचं असं म्हणणं आहे, म्हणजे आंदोलकांना आंदोलनकर्त्यांचं असं म्हणणं आहे की मागील दीड वर्षापासून आम्हाला वेतन मिळालेलं नाही.
याच्यावरून मला असं कन्क्लुजन काढावं वाटतं की जवळपास आज चोवीस दिवस आम्ही इथे बसलेलो आहे आणि प्रत्येक ठिकाणी आमचं म्हणणं आम्ही मांडलेलं आहे आमच्या आमच्या निवेदनामार्फत. तर आमच्या चेअरमन सरांना कदाचित ते इतके बिझी असतात, त्यांचे एवढे सगळे बिझनेस आहे, कॉलेजेस आहेत, कदाचित त्यांनी दहा मिनिटं वेळ काढून आमचं निवेदन सुद्धा व्यवस्थित वाचलेलं नाही असं मला वाटतंय.
महाविद्यालयाचे विद्यार्थी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची भेट घेणार आहेत. संस्था चालकांना ही देय रक्कम देणे तसे पाहायला गेल्यास किरकोळ आहे, पण त्यांचा आत्मसन्मान आडवा येतोय. खरं तर त्यांनी वास्तवाचे भान ठेवून कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना समाधानी केलं पाहिजे. पुन्हा एकदा या महाविद्यालयाच्या वर्गात लेक्चर सुरू झाली पाहिजेत. तेथे शांतता असावी, पण जेव्हा प्राध्यापक म्हणतील तेव्हा, कीप क्वाईट म्हणतील तेव्हा, अर्थात कॉलेजची बेल वाजली पाहिजे.